मित्रांनो, आज आपण विनेश फोगाटचा नवरा काय करतो, तिने कोणासोबत लग्न केलंय हे जाणून घेणार आहोत. तर चला जाणून घेऊया आपण विनेश फोगाट यांच्या नवऱ्याविषयी. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये फायनल आधी अपात्र ठरवणं आणि त्यानंतर अचानक जाहीर केलेली निवृत्ती यामुळे विनेश फोगाटची सध्या सर्वत्र चर्चा सुरू आहे. विनेश फोगाटचं व्यक्तिगत जीवन कसं आहे, तिचे पती कोण आहेत हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, विनेश फोगाटच्या नवऱ्याचं नाव सोमवीर राठी आहे. हरियाणाच्या जिंद जिल्ह्यातून राहणारा सोमवीर सुद्धा राष्ट्रीय स्तरावरचा कुस्तीपटू राहिलेला आहे. विनेशने दोन हजार अठरा साली सोमवीर बरोबर लग्न केलं. खास बाब म्हणजे दोघांनी लग्नात सात नाही तर आठ फेरे घेतले होते. लग्नातील आठवा फेरा बेटी बचाओ बेटी पढाओ बेटी खिलाओ ला समर्पित होता. मित्रांनो, लग्नाआधी विनेश आणि सोमवीरची ओळख होती. सात वर्षापासून दोघे परस्परांना ओळखत होते. फक्त ओळखतच नव्हते तर त्यांच्या नात्यात प्रेमही होतं. इंडियन रेल्वेमध्ये नोकरी करताना दोन हजार अकरा साली विनेश आणि सोमवीरची पहिली ओळख झाली. आधी मैत्री झाली, पुढे हे नातं प्रेमात कसं बदललं हे दोघांनाही समजलं नाही. सोमवीरने विनेशला दिल्लीच्या आंतरराष्ट्रीय विमानतळावर प्रपोज केलं होतं. विनेश इंडोनेशिया येथे एशियन गेम्स मधून मेडल जिंकून परतलेली, त्यावेळी सोमवीरने तिला प्रपोज केले. तर मित्रांनो, आपल्यांना विनेश फोगाटच्या कारकिर्दीविषयी आणि तिच्या पतीविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.